विशाळगड प्रकरणी इम्तियाज जलील यांचं आंदोलन सुरू झालेलं आहे. संभाजीनगरमध्ये मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आलाय. विशाळगडमधील हिंसाचार प्रकरणी जलील यांचं आंदोलन आज होत आहे आणि याच पार्श्वभूमीवर संभाजीनगरमध्ये मोठा पोलीस फौजफाटा हा तैनात करण्यात आलेला आहे. एकंदरीतच काही दिवसांपूर्वी इम्तियाज जलील यांनी या संदर्भातला इशारा हा दिलेला होता. आम्ही कोल्हापूरच्या दिशेने जाऊ, विशाळगडावर जाऊ असं त्यांनी म्हटलेलं होतं. या संदर्भात आता त्यांनी आंदोलन छेडलंय. विशाळगड प्रकरणी एकंदरीतच राज्यभरामध्ये आपण पाहतोय वातावरण हे तापलेलं असून सध्या विशाळगड प्रकरणी संभाजीनगरमध्ये इम्तियाज जलील यांचं आंदोलन सुरू झालंय. मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आपण पाहतो या आंदोलनामध्ये सहभागी झालेले असून याच पार्श्वभूमीवर संभाजीनगरमध्ये मोठा पोलीस फौजफाटा हा तैनात करण्यात आलेला आहे. विशाळगडाच्या अतिक्रमणाचा मुद्दा हा तापलेला असून याच पार्श्वभूमीवर जलील यांनी काही दिवसांपूर्वीच या संदर्भातलं आंदोलन करण्याची घोषणा केलेली होती. त्यासोबतच आम्ही कोल्हापूरच्या दिशेने जाऊ असं म्हटलेलं होतं. मात्र त्यांच्या या इशाऱ्याला अनेकांनी विरोध दर्शवलेला आहे. कोल्हापूरमधील विविध हिंदुत्ववादी संघटनांनी सुद्धा याला विरोध दर्शवत कोल्हापूरमध्ये न येण्याची विनंती आणि या संदर्भात न येण्याचं आवाहन सुद्धा केलेलं होतं. तर विशाळगड प्रकरणी आपण पाहतो एकंदरीतच आता आंदोलन सुरू झालंय आणि संभाजीनगरमध्ये मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आलाय. विशाळगडमध्ये काही दिवसांपूर्वी हिंसाचाराचं प्रकरण घडलेलं होतं आणि याच्या निषेधार्थ आता जलील यांनी हे आंदोलन छेडलेलं आहे. झालेली घटना ही निषेधार्थ असून त्याच विरोधात आता ते रस्त्यावर उतरल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. दरम्यान यामध्ये एमआयएमचे अनेक कार्यकर्ते आता रस्त्यावर उतरलेले असून आंदोलनामध्ये सहभागी झालेत. या संदर्भातली माहिती जाणून घेण्यासाठी थेट प्रतिनिधी माधव सावरगावे यांच्याकडे जाऊयात. माधव, आंदोलनाला सुरुवात झालेली आहे, सध्याची काय माहिती आहे?
छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्त कार्यालयासमोर हे आंदोलन आता सुरू झालेलं आहे. थोड्याच वेळात इम्तियाज जलील या आंदोलनस्थळी येणार आहेत. तत्पूर्वी दुपारच्या नमाज नंतर शुक्रवारची महत्त्वाची नमाज असते, त्यानंतर मुस्लिम बांधव या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी इथे एक एक येत आहेत आणि स्थानिक नेते आणि त्याचबरोबर पदाधिकाऱ्यांच्या वतीनं सुरुवातीला सगळ्यांना मेसेज दिला जाणार आहे आणि त्यानंतर त्यातलं 5 जणांचं शिष्टमंडळ विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये जाऊन विभागीय आयुक्तांना एक निवेदन दिलं जाणार आहे की विशाळगडावर जे अन्याय झालेला आहे ते अन्याय अत्याचार करणाऱ्यांवर कारवाई करा अशी ती मागणी करतायत. आणि तसे सगळ्यांच्या हातात आता पोस्टर दिसत आहेत बघा, प्रोटेस्ट आणि त्या सगळ्या घटनेचा ते निषेध करतायत. काही फोटो सुद्धा दाखवलेले आहेत आणि त्यानंतर स्टॉप व्हायलन्स असा सुद्धा हे सगळे इथं मजकूर दिसताना दिसत आहेत. हळूहळू ही संख्या वाढत जाईल, त्यामुळे या परिसरामध्ये पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. इथेच प्रोटेस्ट होणार आहे, इथेच निदर्शने होणार आहेत, इथेच सगळेजण एकत्र जमा होणार आहेत आणि त्याची सुरुवात झाली आहे. तर दुसरीकडे इकडच्या बाजूला
त्यामुळे एकंदरीतच आता या अतिक्रमणाच्या मुद्द्याच्या विरोधातली भूमिका इम्तियाज जलील यांनी घेतली आणि याच पार्श्वभूमीवर आंदोलन छेडण्यात आले. माधव, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.